मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यांवर वाढत्या चोऱ्यांसंदर्भात उपाधीक्षक विश्वजीत जाधव यांना देण्यात आले निवेदन. धुळे जिल्ह्यातील मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यांवर मागील तीन महिन्यांपासून सतत मेंढ्यांच्या चोऱ्या होत असून या चोऱ्या थांबवण्यासाठी महाराष्ट्र ठेलारी महासंघाच्या वतीने पोलीस उपाधीक्षक विश्वजीत जाधव यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात पटली आहे की मेंढपाळ ठेलारी समाज आपल्या मेंढ्यांसह स्थलांतर करत असतो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या वाड्यांवर वारंवार चोऱ्या होत आहेत. विशेषतः एकतीस जानेवारी रोजी पाडळदे ग्रामपंचायत शिवारात भीमा चिंधा ठेलारी यांच्या वाड्यावर रात्रीच्या सुमारास चार ते पाच चोर चारचाकी वाहनाने आले होते. समाज बांधवांच्या सतर्कतेमुळे तीन ते चार चोर पळून गेले, मात्र एक चोर व त्याचे वाहन पकडण्यात आले. त्याच्याकडून चाकू व बंदुकीच्या गोळ्या जप्त करण्यात आल्या. पकडलेला चोरट्याला नरडाणा पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आले होते, मात्र लगेचच तो चोरटा जामिनावर सुटला. पोलिसांनी उर्वरित आरोपींचा योग्य तपास न केल्याची तक्रार निवेदनात करण्यात आली आहे. या चोऱ्या पुन्हा घडू नयेत आणि समाजाला संरक्षण मिळावे यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी महासंघाने केली आहे. या प्रकरणी कठोर कारवाई करावी, सर्व पोलीस ठाण्यांना सूचना द्याव्यात व ठेलारी समाजाच्या वाड्यांवरील चोऱ्यांचा तपास वेगाने करावा अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देताना मेंढपाळ ठेलारी समाजाचे संस्थापक अध्य अध्यक्ष शिवदास वाघमोडे, विठ्ठल गोयकर सर, ज्ञानेश्वर सूळ, गोमा पिसाळ, गोविंदा रुपनर यांचे सह ठेलारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेंढपाळ ठेलारी समाज अध्यक्ष शिवदास वाघमोडे. मागील तीन महिन्यापासून मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यांवर सततच्या चोऱ्या चालू आहेत आणि त्या चोऱ्यांमध्ये मेंढपाळ ठेलारी समाजाच्या हजारो मेंढ्या आतापर्यंत चोरी गेल्या आहेत आणि त्या हजारो मेंढ्यांचे लाखो रुपये मेंढपाळ ठेलारी समाजाच्या खिशातनं हिरवून नेणाऱ्या चोरांना एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यानमध्ये आमच्या मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांनी सापळा लावून रचला, पण आणि त्या सापळा लावायला चोरांपैकी तीन चोर पसार झाले आणि एक चोर त्याच्या जवळ असलेली फोर व्हीलर त्याच्या खिशाची झडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये चार बंदुकीच्या कारतूस आणि एक चार इंची चाकू सापडून आला. हे सर्व नरडाणा पोलीस स्टेशनला आम्ही सर्व सुपूर्द केल्यानंतर फरार आरोपींची चौकशी किंवा फरार आरोपी सापडावा म्हणून त्यांनी जो आम्ही आरोपी सापडून दिला होता त्याची कस्टडी घेणं गरजेचं होतं, परंतु त्या आरोपीला दोन दिवसात जामीन मिळून सनी फरार आरोपी आरोपी आजही आज आज ताग्यात फरार आहेत.
मग हे जर सराईत गुन्हेगार आता जो आरोपी पकडून दिला होता तोही सुटलेला आहे आणि जर ह्या सराईत आरोपींनी मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यावर पुन्हा चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जर चोरी करण्याचा मज्जाव घातला आणि जर त्यांनी काही मेंढपाळ ठेलारी समाजावर प्राणघातक हल्ला करून सही जर मेंढपाळ ठेलारी समाजाचा जीव गेला या हल्ल्यामध्ये तर याला जबाबदार कोण? या अनुषंगाने आज आम्ही माननीय एस पी कार्यालयामध्ये येऊन त्यांनी एस पी साहेबांना समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि जे फरार आरोपी त्यांना लवकरात लवकर धरून सनी योग्य ती आपल्या स्तरावर कठोर शिक्षा द्यावी आणि मेंढपाळ ठेलारी समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने विनंती केली आहे. जय.